गेली कित्येक वर्ष आपण बातम्यांमध्ये नेहमी ऐकत आलोय, एसटी महामंडळ हे सातत्याने तोट्यामध्ये आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हे चित्र आपल्याला बदलताना दिसतंय. बऱ्याच वर्षांनंतर पहिल्यांदाच एसटी महामंडळाला ऑगस्ट 2024मध्ये 16,86,61,000 एवढे रुपये फायदा झालाय. एसटी फायद्यात नेण्यासाठी आपल्या राज्यातील लाडक्या बहिणींचं मोठं योगदान आहे. महायुती सरकारने जेव्हापासून महिलांसाठी तिकिटावर 50% सूट दिली आहे, तेव्हापासून महिलांचा लाल परीने प्रवास करणं वाढलंय आणि याचा परिणाम म्हणजे एसटी महामंडळाला चांगलाच फायदा झालाय. यावर देवाभाऊंनी लाडक्या बहिणींचे आभार देखील मानले आहेत.
आज एसटी मध्ये 50% कन्सेशन आपण बहिणींना दिलं. आणि तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, आमच्या भगिनींना 50% तिकीट केलं, एसटीचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले हो एसटी तोट्यामध्ये जाईल. त्यांना माहितीच नव्हतं भगिनींची ताकद काय आहे. एवढ्या भगिनी प्रवास करायला लागल्या, तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली. ही ताकद आमच्या बहिणींची या ठिकाणी आहे.